तर मुंबईत पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईत सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. रात्रभर रिमझिम पाऊस होता. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं मुंबईत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांनी.
बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे, त्यामुळे मुंबई, कोकण असेल तसेच पूर्ण ग्रामीण महाराष्ट्र झोडपून काढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सकाळी जरी पाऊस नसला तरी आपण सध्या दादर चौपाटीवरती आहोत आणि आपण या ठिकाणी बघू शकतो की काहीसं ढगाळ वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये आज हवामान विभागाने तुरळक पावसाचा इशारा दिलेला आहे. तसेच दुसरीकडे आपण ग्रामीण महाराष्ट्रामध्ये बघतोय की आज देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. सध्या आपण बघतोय संपूर्ण जी स्कायलाईन आहे ती ढगाळ आहे, त्या अनुषंगानं आज देखील पाऊस पडण्याची जोरदार शक्यता आहे. काल मुंबईमध्ये दिवसभर पाऊस होता, तसेच रात्री देखील अधूनमधून टप्प्याटप्प्याने रिमझिम पाऊस येत होता. सकाळी पाऊस हा उघडलेला आहे, मात्र ढगाळ वातावरण कायम असून मुंबईच नव्हे तर ग्रामीण महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणावरती पावसाचा इशारा हा हवामान विभागाने दिलेला आहे. पुढचे 5 ते 6 दिवस सातत्याने पाऊस पडणार आहे. पश्चिम जो बंगालचा उपसागर आहे त्यामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे, त्यामुळे कुठेतरी जो पाऊस आहे तो पडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या पावसामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल या ठिकाणी जोरदार पाऊस होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तसेच मुंबईमध्ये देखील आज पावसाचा इशारा दिलेला आहे. कॅमेरा पर्सन गौरवसह मी ऋतिक गणकवार, NDTV Marathi, Mumbai.
तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे मुंबईत पुन्हा एकदा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. आज मुसळधार असा पाऊस कोसळू शकतो. सकाळपासूनच ढगाळ वातावरण मुंबईत पाहायला मिळत आहे. काल रात्रीपासूनच रिमझिम असा पाऊस मुंबईत कोसळतोय, त्यामुळे हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज मुंबईत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तिकडे ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसानं हजेरी लावली. 3 दिवसांपासून आणि शहरांमध्ये मुसळधार असा पाऊस कोसळतोय. सतत पडत असलेल्या पावसामुळे ठाणेकरांची प्रचंड कोंडी झाली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
शारदीय नवरात्रोत्सव निमित्ताने ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली. मी सध्या ठाण्यातील तीन हात नाका या सिग्नल वरती आहे. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पावसाने जी आहे ती हजेरी लावलेली आहे. सकाळ गेले 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे आणि आपण पाहिलं तर शारदीय नवरात्रोत्सवाचा काळ देखील सुरू आहे आणि अशातच ज्या पद्धतीने पाऊस सातत्याने ठाणे शहरामध्ये बरसत आहे त्यामुळे कुठेतरी ते ठाणेकर आहेत त्यांची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आणि प्रचंड जो कोंडी आहे ती निर्माण झालेली आहे. हा संपूर्ण परिसर आपण जर पाहिलं तर मोठ्या पावसाने जो आहे तो रस्ते जे आहेत ते आपण पाहिलं तर कशा पद्धतीने पावसाने हजेरी लावलेली आहे. वर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण आहे आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर संपूर्णपणे ठाणे शहर असो, जिल्हा असो, रायगड असो, मुंबई असो, या संपूर्ण उपनगरामध्ये मोठ्या पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे या सातत्याने बरसत असलेल्या पावसामुळे ठाणेकर असो, मुंबईकर असो, याची मोठ्या प्रमाणात जी वाहतूक कोंडी आपल्याला आणि ताण जो आहे तो आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल शेख सोबत रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.